नमस्कार, मी अजिंक्य घोलप, सदस्य, संजय गांधी निराधार योजना समिती, जुन्नर तालुका. आमच्या गोद्रे या गावातील सुरकुलवाडी येथील आमचे असणारे एक सहकारी रवींद्र सुरकुले यांचा काही दिवसापूर्वी त्या ठिकाणी आजारपणातून दुर्दैवी अ, मृत्यू झाला. त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, आमच्या भगिनी चंद्रभागाताई आणि त्यांची लहान मुलं त्या ठिकाणी आहेत. त्या दशक्रिया विधीला आमचे सहकारी मित्र जालिंदर भाऊ निगळे असतील, आमचे दुसरे सहकारी मित्र रवींद्र दादा असतील, या सगळ्या मंडळींच्या त्या भगिनी आहेत. त्या माध्यमातून त्या दशक्रियेला आम्ही आव्हान केलं. सगळ्यांनी त्या ठिकाणी आमचे लक्ष्मण महाराज मुकुटे हे सगळी मंडळी होती. त्या ठिकाणी गावचे ग्रामस्थ, त्या गावचे सरपंच भीमाजी शेठ मुतळे असतील, त्याचप्रमाणे आनंद मांडवे सर, कैलास अ, शेठ रेंगडे, हे सगळे अ, मंडळी त्या ठिकाणी आव्हान करत होते. त्यातून मदत मिळाली. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की अशा परिस्थितीमध्ये एक करता पुरुष घराचा गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना सामाजिक जाणीवेतून मदत आपण त्या ठिकाणी केली पाहिजे. या ताईंच्या पश्चात अ, त्यांची जी काही मुलं आणि ताई आहेत त्यांना संजय गांधी निराधार योजनेच्या निमित्तानं त्या ठिकाणी मी दशक्रियेत शब्द दिला होता. ते प्रकरण आज आपण या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्याचप्रमाणे अ, माजी आमदार अतुल शेठ बेनके साहेबांना अ, भेटून या कुटुंबाला मदत होणे कामी आम्ही सगळ्या मंडळींनी विनंती केली. त्यांनी आम्हाला शब्द दिलाय. तसेच घराची जी काही अवस्था आहे त्यामध्ये स्पेशल केस करून जे काही सी ओ साहेब आहेत, गट विकास अधिकारी साहेब आहेत, त्यांना सांगून बेनके साहेबांनी आम्हाला शब्द दिला की आपण त्यांचं घरकुल देखील पूर्णत्वास त्या ठिकाणी लवकरच नेऊ. त्याचंही प्रकरण आम्ही तयार केलेलं आहे. भविष्यात या कुटुंबाला आमचे हे दोन्ही भाऊ तर आहेच, पण एक तिसरा भाऊ म्हणून जी जी काही मदत लागेल ती मदत करण्याची भूमिका अ, माझी त्या निमित्तानं वैयक्तिक राहील. आमच्या सगळ्या मित्रपरिवाराला माझी विनंती आहे, अशी ज्यावेळेस एखाद्या कुटुंबावर वेळ येते त्या सामाजिक जाणीवेतून आपण त्या ठिकाणी त्या कुटुंबासोबत राहिलं पाहिजे. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून अशा ज्या काही कोणी भगिनी असतील की ज्यांना खरोखर आधाराची गरज आहे, मग ते विधवा असतील, परित्यक्ता असतील किंवा दिव्यांग बांधव असतील, त्यांनी कधीही माझ्यासोबत संपर्क केला तर त्यांचं प्रकरण आपण त्या ठिकाणी तयार करू. त्यांना कागदपत्रांची काय अडचण असेल ती सोडवण्याचा प्रयत्न करू आणि तालुक्यामध्ये जास्तीत जास्त लाभ देण्याचा शासनाच्या माध्यमातून विविध ज्या काही योजना आहेत त्यामध्ये प्रयत्न करू, एवढी विनंती या ठिकाणी करतो. आज या भगिनी आमच्याकडे आल्या आहेत, दोन्ही भाऊ आले, त्यांना शेवटपर्यंत मदत करण्याची माझी निश्चितप्रमाणे भूमिका राहील. धन्यवाद.